नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया श्री गणपती बाप्पाचे प्रभावी उपाय आणि तोडगे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर श्रीलीला अमृत ऐकायचं असेल तर वरती आय बटनवर मी लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अगरबत्ती फिरवा व प्रार्थना करा. घरात सौख्य, सकारात्मक ऊर्जा वाढते. 2. नवीन वस्तू खरेदी करताना गणपती बाप्पा मोरया मनात म्हणा. ते वस्त्र, वाहन, मोबाईल दीर्घकाळ टिकतो. 3. प्रत्येक संकटावर गणेश अथर्वशीर्ष 3 वेळा वाचा. भीती, कोर्ट कच्चा अडथळे दूर होतात. 4. गणेश मंदिरात बसून 5 मिनिटे डोळे मिटून गणपती नामस्मरण करा. मनशांती, मार्गदर्शन मिळतं. 5. गणपतीच्या मूर्तीखाली एक सुपारी ठेवून दर गुरुवारी बदलत जा. कामात सातत्य, यश वाढतं. 6. दर गुरुवारी अन्न बनवताना बाप्पाचं नाव घ्या. घरात अन्न संतोष, शांती टिकते. 7. मोदक अर्पण करताना सर्व विघ्न हराय नमः म्हणा. संकट दूर, इच्छा पूर्ण होते. 8. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात तुळशी रोप लावा. घरात शुभ ऊर्जा व देवकृपा वाढते. 9. झोपायच्या आधी मंत्र ऐकून झोपा. स्वप्नदोष, भीती, अस्थिरता नष्ट होते. 10. बाप्पाला पिवळ्या वस्त्रात लपेटून पूजास्थळी ठेवा. कष्टाचं फळ लवकर मिळतं. 11. गणपतीला रोज पान फूल देताना गंध लावा. नियमशुद्ध पूजेमुळे मन प्रसन्न राहतं. 12. रोज संध्याकाळी गुळ तुपाचा दिवा लावा. घरात माधुर्य, प्रेम टिकतं. 13. एकदा तरी सिद्ध गणपतीच्या मंदिरात नवस करा. विशिष्ट कामे सहज पूर्ण होतात. 14. दर मंगळवारी 21 वेळा ओम गण गणपते नमः जपा. मनशांती, अडचणीतून मार्ग सापडतो. 15. लहान मुलांना बाप्पाच्या नावाने गोड वाटा. घरात सौख्य, आनंद टिकतो. 16. दरवाजाच्या उजव्या बाजूला हळद कुंकवाने स्वास्तिक काढा. घरात लक्ष्मी व शुभत्व टिकतं. 17. चतुर्थीच्या आदल्या रात्री अथर्वशीर्ष 21 वेळा म्हणा. संकट मुक्ती निश्चित होते. 18. संकट आले की गणपती समोर 2 नारळ अर्पण करा. दुर्दैव, अडथळे दूर होतात. 19. गणपती गायत्री मंत्र रोज ऐका. बुद्धी, स्मरणशक्ती, आत्मिक बळ वाढतं. 20. पर्समध्ये गणपतीची चांदीची छोटी मूर्ती ठेवा. धनप्राप्ती, पैसा टिकतो. 21. चतुर्थीला घरात मिठ पाण्याने झाडा. दुर्भाग्य, त्रासदायक ऊर्जा दूर होते. 22. मोदकाला गंध, फुलं वाहून पूजा अर्पण पूजा करा. इच्छा पूर्ण होतात. घरात सुख संपत्ती येते. 23. प्रत्येक बुधवारी गरीबाला गूळ चपाती द्या. पूर्ण अडकलेली कामे मार्गी लागतात. 25. काम सुरू करण्याआधी वक्रतुंड महाकाय म्हणा. कार्य अडत नाही, यश मिळतं.
26. सकाळी दरवाजाजवळ तुपाचा दिवा लावा व गणपती बाप्पा मोरया म्हणा. घरात शांतता, शुभ ऊर्जा राहते. 27. गणपती पूजेनंतर घरात हळदी कुंकू लावा. घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं. 28. गणेश मंदिरात 5 वेळा प्रदक्षिणा घाला. कार्यसिद्धी, चित्त शुद्धी लाभते. 29. चतुर्थीचा उपवास करा व रात्री फळे खा. शरीर शुद्धी, मन शुद्धी होते. 30. पर्समध्ये गणपतीची छोटी तांब्याची मुद्रा ठेवा. पैसा टिकतो, संकट टळतात. 31. गणपती मंत्र ऐकताना केवळ त्याच्यावर लक्ष केंद्रित ठेवा. मनशांती व आत्मिक बल वाढतो. 32. मोदक अर्पण करताना मोदक प्रियाय नमः म्हणा. इच्छा लवकर पूर्ण होतात. 33. सकाळी बाप्पासमोर केशर अर्पण करा. कर्मात तेज, नशिबात उन्नती होते. 34. पिवळ्या कापडात गुळ गुंडाळून पूजेस ठेवा. स्थिर राहते, लक्ष्मी स्थिर राहते. 35. शनिवारी काळ्या तिळाचा दिवा लावा. कर्जबाधा, खर्च कमी होतो. 36. झाडू लावताना गणपती बाप्पा मोरया म्हणा. घरात निगेटिव्हिटी राहत नाही. 37. पहिला चा बाप्पासाठी अर्पण करा. मनात अन्नातून प्रसन्न ऊर्जा मिळते. 38. प्रत्येक चतुर्थीला गणेश अथर्वशीर्ष वाचा. बुद्धी, आरोग्य व यश प्राप्त होतं. 39. गुरुवारी घरात मिठा पाण्याचा शिंपकाव करा. 40. बाप्पाला बेलपत्र अर्पण करा. शिवोक्त गणपतीला चंचलता कमी, एकाग्रता वाढते. 41. गुरुवारी गूळ तुपाचा दिवा बाप्पासमोर लावा. ग्रह शांती व शुभ फळ मिळते. तर असे काही गणपती बाप्पाचे उपाय आणि तोडगे होते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.